Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील आटगाव जवळ भीषण अपघात, दोन तरुण ठार तर एक जखमी. आज सकाळी मुंबई नाशिक महामार्गावरील मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या वाहिनीवर भीषण अपघात झाला असून या अपघातात दोन जण ठार झाले तर एक जण किरकोळ जखमी झाला आहे. शहापूर पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार शहापूर तालुक्यातील कमलनगर शहापूर येथील रहिवासी मयुरेश विनोद चौधरी हा त्याचे मित्र जयेश किसन शेंडे, हर्षल पांडुरंग जाधव हे तीन तरुण पेंढरघोळ येथील हळदीचा कार्यक्रम करून आज रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चालक हर्षल पांडुरंग जाधव याची एम एच शून्य चार के डब्ल्यू आठ आठ सत्त्याण्णव नंबरची वॅगनर कार घेऊन नाशिक मुंबई महामार्गाने शहापूर येथे परत येत असताना हर्षल जाधव हा भरधाव वेगाने कार चालवत असताना त्याचा गाडीवरचा ताबा सुटल्याने सकाळी साडेसहाच्या सुमारास आटगाव सांगवी कॉम्प्लेक्सच्या पुढे असलेल्या मोरीच्या कठड्याला ठोकर मारून भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भयानक होता की कारचा चालकाच्या समोरील व विरुद्ध बाजूचा चुराडा झाला आहे. या अपघातात मयुरेश विनोद चौधरी वय वर्ष सत्तावीस तसेच जयेश किसन शेंडे वय वर्ष पंचवीस यांच्या डोक्यात आणि हातापायाला गंभीर मार लागल्याने त्यांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केले आहे. तर हर्षल पांडुरंग जाधव वय वर्ष एकोणतीस हा किरकोळ जखमी झाला असून त्याच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करून त्याला एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून या प्रकरणी मयत मयुरेश विनोद चौधरी याचे वडील विनोद बुधाजी चौधरी यांच्या फिर्यादीवरून चालक हर्षल पांडुरंग जाधव यांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी सह मोटर वाहन कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.